नमस्कार. नवतरुण विकास मंडळ दोडवली यांचा गेली 35 वर्षे सुरू असलेला विद्यार्थी गुणगौरव सोहळा व ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा नुकताच जोगेश्वरी पूर्व येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक सत्यवान रेडकर सर उपस्थित होते. त्याचप्रमाणे गावातील प्रतिष्ठित आणि मार्गदर्शन असे लाभलेले डॉक्टर संतोष निकम आणि डॉक्टर दीपक हुमणे यांची सुद्धा उपस्थिती लाभली होती. मंडळाचे अध्यक्ष शंकरराव कांबळे यांच्या उपस्थितीत अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंडळाला विद्यार्थी दशेपासून अगदी मोलाचं सहकार्य करणारे, सेक्रेटरी ते अध्यक्षपद भूषवणारे आणि आज सत्कार सोहळा चालू केला ज्यांचं योगदान आहे असे बबनराव कांबळे यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे गावातील विविध क्षेत्रात दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या ग्रामस्थांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. सत्यवान रेडकर सर यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी का उतरलं पाहिजे, स्वतःच्या नोकरीसोबतच एक प्रकारे आपण समाजाची, या देशाची, या राज्याची सेवा करत असतो असं त्यांनी मार्गदर्शनामध्ये सांगितलं आणि येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये कोकणातील टक्का हा मोठ्या प्रमाणात वाढला पाहिजे आणि म्हणून माझा प्रयत्न राहील. आणि असं यांनी 1-2 तासाच्या त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सुंदर असं मार्गदर्शन केलं. उपस्थित विद्यार्थ्यांनी नक्कीच याचा बोध घेऊन ह्या दिशेला जातील असा आशावाद निर्माण झालेला आहे. याचवेळी नालासोपारा येथे आमच्या गावातील डॉक्टर राजेंद्र सावंत यांचा नुकताच शिवसेना UBT या पक्षामध्ये शाखा प्रमुख म्हणून नियुक्ती झाली, त्यांचासुद्धा सन्मान करण्यात आला. शिवानी दीपक हुमणे हिने शालेय स्पर्धेत उत्तम प्रावीण्य मिळवल्याबद्दल त्यांचासुद्धा सन्मान करून गौरव करण्यात आला. यावेळी मंडळातील विविध कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वी केला. धन्यवाद. जय कुणबी, जय संविधान, जय भारत.